विकासासाठी जेव्हा जिल्ह्यातले सर्वजण मतभेद विसरून एकत्र येतात त्यावेळी त्या जिल्ह्याचा विकास लांब नसतो, असं मत पालकमंत्री दीपक केसरकर यांनी व्यक्त केलं. चिपी विमानतळाच्या टर्मिनल इमारतीच्या उद्घाटन प्रसंगी केसरकर बोलत होते. कोकणात पर्यावरणपूरक उद्योग आले पाहिजेत हे नारायण राणेंचं म्हणणं योग्य असल्याचं पालकमंत्री दीपक केसरकर यांनी म्हटलंय. अनेक मुद्द्यांना केसरकर यांनी स्पर्श केला. पाहूया नेमकं काय म्हणाले पालकमंत्री दीपक केसरकर.
देवेंद्रजी फडणवीस साहेब या जिल्ह्याचे सुपुत्र आणि ज्यांनी खऱ्या अर्थाने या जिल्ह्यावर प्रेम केलं आणि सातत्याने जिल्ह्यामध्ये काहीतरी नवीन व्हावं म्हणून सातत्याने झटणारे आमचे नागरी उड्डयन मंत्री आणि या जिल्ह्याचे माजी खासदार आदरणीय सुरेशजी प्रभूसाहेब, या कार्यक्रमाला मुद्दाम उपस्थित असलेले ज्या खात्यामार्फत हा विमानतळ उभारला जातोय त्या उद्योग खात्याचे मंत्री आमच्या सर्वांचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय सुभाषजी देसाई साहेब, साहेबांनी ज्यांच्यावर मत्स्य विभागाची जबाबदारी सोपवल्यानंतर आणि ॲनिमल हजबंड्रीची जबाबदारी सोपवल्यानंतर ज्यांनी एक क्रांती ही मत्स्य व्यवसायामध्ये विशेषतः केली आणि मत्स्य उद्योग महामंडळ जे लॉसमध्ये होतं ते प्रॉफिटमध्ये आणून देण्याची कामगिरी ज्यांनी केली आणि खऱ्या अर्थाने इथं आल्यानंतर स्वतः मच्छीमारांबरोबर जे समुद्रात गेलेले होते असे आमचे मंत्री आदरणीय जानकर साहेब, आमच्या जिल्ह्याचे सुपुत्र आणि माजी मुख्यमंत्री आणि खासदार राज्यसभेचे आदरणीय नारायण राणे साहेब. मी नेहमी म्हणतो की ज्यांच्या पायाला चाकं लावलेली आहेत, कुठलाही खासदार प्रत्येकाच्या घरी पोचला नसेल, पण रत्नागिरी सिंधुदुर्ग असा जिल्हा आहे की जिथले खासदार प्रत्येक गावी पोचले असे आमचे ॲक्टिव्ह खासदार आदरणीय विनायकजी राऊत साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले आदरणीय आमदार निरंजनजी डावखरे साहेब, आदरणीय वैभवजी नाईक साहेब, आदरणीय नितेशजी राणे साहेब, ज्यांचा मुद्दाम इथं उल्लेख केला पाहिजे की जे आमच्या जिल्ह्याचे सुपुत्र आहेत. आणि सी एम साहेब, मी आपल्याला सांगू इच्छितो की सर्वसाधारणपणे आपण ज्यावेळेला योजना गरिबांसाठी जाहीर करतो त्याला आपण त्यांनी त्या वस्तू विकत घेतल्यानंतर त्यांना त्याचं अनुदान देतो आणि त्याच्यामुळे त्यांना बँकेकडून शंभर टक्के कर्ज आधी मंजूर करून घ्यायला लागतं आणि नंतर आपण त्यांना पंच्याहत्तर टक्के सबसिडी देतो. पण ही कोंडी फोडण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते सारस्वत बँकचे गौतम ठाकूर आहेत, ते इथं उपस्थित आहेत. मी आपल्याला सगळ्यांना विनंती करतो की त्यांनी असे आमच्यासमोर प्रस्ताव ठेवलेला आहे की आम्ही नेमकी सबसिडीची रक्कम ठेवून वरची रक्कम आम्ही त्यांना मंजूर करू आणि त्याच्यामुळे एका लॉटमध्ये सर्वच्या सर्व जे चांदा ते बांधाचे बेनिफिशरीज आहेत, मग ते पर्यटनातील असतील, ते मत्स्य उद्योगातील असतील, ते शेतकऱ्यांसाठी असणाऱ्या मशिनरीज असतील, या सगळ्यासाठी या चांदा ते बांदा योजनेसाठी ते पुढे आले. आणि त्याच्यामुळे ही जी कोंडी होती की प्रत्येकाला कर्ज घ्यायला लागतं आणि ते पूर्ण रकमेवर कर्ज घ्यायला लागतं, ही कोंडी फुटायला मदत झाली. त्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. विशेषतः हा जो मल्टीस्पीशीज हॅचरीचा प्रकल्प आहे त्याचे त्या खात्याचे सचिव या ठिकाणी उपस्थित आहेत, वासुदेवनजी उपस्थित आहेत, सर्वांचं मी स्वागत करतो. आणि त्याच्यापेक्षा महत्त्वाचं स्वागत असं केलं पाहिजे की I R B ही काही इन्फ्रास्ट्रक्चर निर्माण करणारी कंपनी आहे. एअरपोर्ट I R बीने कधी बांधलेला नव्हता. ज्यांच्या प्रेरणेने वीरेंद्रजींनी हे पहिलं पाऊल उचललं त्यांच्या मातोश्री इथं उपस्थित आहेत, त्यांच्या पत्नी इथं उपस्थित आहेत, त्यांचंसुद्धा सिंधुदुर्ग जिल्हावासियांच्या वतीने मी मनापासून स्वागत करतो. अन्य सर्व मान्यवर, आमचे ॲनिमल हजबंडरीचे सचिव साहेब खूप ॲक्टिव्हली काम करतात, एम डी साहेब आहेत, एम टी डी सीचे, सर्वांची नावं घेतली तर बराचसा वेळ निघून जाईल. जिल्हावासियांच्या वतीने सर्वांचं स्वागत करणं माझं कर्तव्य आहे. आणि म्हणून या सगळ्यांनी ज्यावेळेला मेहनत घेतली त्यावेळेला अनेक जे एम एस सी बीचे अधिकारी उपस्थित आहेत त्यांच्यासुद्धा ऊर्जा प्रकल्पाचं आज उद्घाटन आहे. मी या ठिकाणी एकच गोष्ट सांगू इच्छितो की दोन गोष्टी या ठिकाणी आहेत की मल्टीस्पीशीज हॅचरीचं सुद्धा आज भूमिपूजन आहे आणि आनंदवाडीचं सुद्धा आज भूमिपूजन आहे, उद्घाटन नाही. चुकून पत्रिकेवर उद्घाटन असं छापलेलं होतं आणि साहेब याला खूप विरोध झाला लोकांचा आणि या विरोधातून बाहेर पडून आणि हा जो प्रकल्प आहे हा केंद्र शासनाचा आणि राज्य शासनाचा संयुक्त प्रकल्प आहे आणि त्याच्यामुळे खूप काळ खरं तर हा हे एक मेजर फिशिंग पोर्ट आहे आणि हे जर विकसित झालं तर साहेब एक मोठ्या प्रमाणात मच्छीमारांना दिलासा मिळणार आहे. आणि त्याच्यामुळे या खात्याचे मंत्री आणि मुख्यमंत्री म्हणून आणि सुरेशजी प्रभू साहेब केंद्राचे प्रतिनिधी म्हणून आणि खासदार साहेबांचे मी मनापासून अभिनंदन करतो की अनेक वर्ष रखडलेल्या या प्रकल्पाला आपण गती दिली. त्याचप्रमाणे आदरणीय राणे साहेबांनी आडाळीचा उल्लेख केला. राणे साहेब, त्या ठिकाणी जमीन जी आपण ॲक्वायर केली त्याच्यामध्ये जमीन एकंदर ॲक्वायर केलेली आणि प्रत्यक्षात ताब्यात आलेली याच्यामध्ये खूप फरक होता. आणि आपण सुद्धा त्या खात्याचे मंत्री आहेत, आपल्याला माहिती आहे की जोपर्यंत हे टॅली होत नाही तोपर्यंत त्याचा पूर्ण नकाशा बनू शकत नाही. तिथं काही एन्व्हायरमेंटच्या संदर्भातले प्रॉब्लेम्स होते आणि सगळे प्रॉब्लेम आता दूर झालेले आहेत. आडाळी एम I D C एन्व्हायरमेंटचं जे दोडामार्ग तालुक्यावर रिस्ट्रिक्शन आहे त्याच्यामधून सुद्धा आडाळी आता बाहेर पडलेला आहे आणि त्याच्यामुळे आम्ही पहिलीच जी मीटिंग घेतली त्याच्यामध्ये चार इन्व्हेस्टर्सनी जवळजवळ पन्नास एकर जमीनसुद्धा बुक केलेली आहे. त्याच्यामुळे सुरुवात निश्चितपणे झालेली आहे, परंतु आडाळी झाली नाही म्हणून आम्ही थांबलो नाही. इथं हेवी मशिनरी निर्माण करणारा कारखाना बांध्याला आणलेला आहे, स्पेक्स निर्माण करणारा पाचशे रोजगार देणारा कारखाना बांदा इथं आणलेला आहे. अनेक कारखाने नव्याने कुडाळमध्ये चालू झालेले आहेत. आणि राणेसाहेबांनी अतिशय चांगला उल्लेख केला की पर्यावरणाला पूरक असे उद्योग आपल्या जिल्ह्यामध्ये आले पाहिजेत. निश्चितपणे आपले जे विचार आहेत याला योग्य अशीच प्रक्रिया ही पुढच्या काळामध्ये या जिल्ह्यामध्ये आणि आता सुद्धा राबवली जाते. कुठलाही पोल्युशन मेकिंग इंडस्ट्री आमच्या जिल्ह्यामध्ये अलाउड नाही आहे. मला मुख्यमंत्री महोदयांना एवढंच सांगायचं आहे की साहेब, ज्याला हा पर्यटन जिल्हा झाला त्याला आपण इंडस्ट्रीजवर बॅन केला, परंतु इंडस्ट्रीज नाही आणि पर्यटनसुद्धा नाही, अशा एका कैचीमध्ये हा जिल्हा सापडलेला होता. आणि त्याच्यामुळे मला मुद्दाम या ठिकाणी उल्लेख करायचा आहे की आदरणीय रावल साहेब या कार्यक्रमाला येणार होते, परंतु काही अडचणीमुळे ते येऊ शकलेले नाहीत. त्यांनी आपल्या शुभेच्छा आपणा सर्वांना कळवलेल्या आहेत आणि आदरणीय मुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वाखाली लवकरच असे काही विशेष निर्णय हे आपल्या जिल्ह्यासाठी घेतले जाणार आहेत. आणि विशेषतः मला सांगावंसं वाटतं की ज्यावेळेला आम्ही जिल्ह्यामध्ये पहिली पाणबुडी भारतातली आणायचा निर्णय घेतला त्याला त्याला सगळ्यात जास्त पाठिंबा कोणी दिला असेल तो आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी दिला आणि एका फटकाऱ्यामध्ये आम्ही त्याची अनाऊन्समेंट करू शकलो. एवढंच नाही तर त्याच्यासाठी खरेदीसाठी जी रक्कम लागते ती पूर्ण रक्कम पासष्ट कोटी रुपये आम्ही एम टी डी सीकडे जमा केलेली आहे. लवकरच ग्लोबल सेन टेंडर निघेल आणि ही पाणबुडीसुद्धा वेंगुर्ला बंदरामध्ये त्या ठिकाणी दाखल होईल. मला या निमित्ताने एवढंच सांगायचं आहे की अनेक ज्या संकल्पना, त्यापैकी एक संकल्पना ही साहेब ओशन पार्कची होती आणि मी मुख्यमंत्री महोदयांना विनंती करू इच्छितो की शासनाने जमीन ॲक्वायर करण्यापेक्षा आपण आजच जर घोषित केलं की ज्यांच्याकडे जमीन आहे त्यांना हा प्रकल्प उभारण्यासाठी, जसं आम्ही आता साहेब सबसिडी डिक्लेअर केलेली आहे पस्तीस तीस टक्के सबसिडी ही आम्ही हाऊसबोट आणि अन्य ह्याच्यासाठी चांदा ते बांदामधून आपण नुसती सबसिडी डिक्लेअर करा साहेब, जमीन आणि प्रकल्प आम्ही तुम्हाला वर्ष दीड वर्षाच्या आत या जिल्ह्यामध्ये उभारून दाखवू, जेणेकरून राणेसाहेबांचं सुद्धा जे स्वप्न होतं सी वर्ल्डचं ते सुद्धा साकार होऊ शकेल. मला एकच गोष्ट सांगायची आहे की सगळी लोकं वेगवेगळ्या पक्षाची एका व्यासपीठावर ज्यावेळेला येतात आणि एकमताने जिल्ह्याच्या विकासासाठी समर्पण दाखवतात त्यावेळेला या जिल्ह्याचा विकास निश्चितपणे त्या ठिकाणी होणार आहे आणि तो विकास ऑलरेडी सुरुवात झालेली आहे. मी साहेबांच्या माहितीसाठी एवढंच सांगतो की सिंधुदुर्ग जिल्हा हा भात उत्पादन करणाऱ्या लोकांचा जिल्हा आहे. साहेब, आमची जी ॲव्हरेज होती ही महाराष्ट्रातली हायेस्ट आहे एकतीस क्विंटल आणि आता तुम्ही बक्षिसं दिली बघितलं की एकशे चाळीस क्विंटल, एकशे वीस क्विंटल आणि हे केवळ दोन हे नाही आहेत साहेब, आम्ही अठरा हजार हेक्टरमध्ये एस आर आयची लागवड सुरू केलेली आहे आणि ह्या वर्षीची अठरा हजारची ॲव्हरेज ही साहेब पासष्ट हेक क्विंटलपेक्षा जास्त आहे, म्हणजे दुपटीपेक्षा जास्त आहे. म्हणजे खऱ्या अर्थाने पंतप्रधानांचं स्वप्न साकार करून दाखवणारा पहिला जिल्हा हा सिंधुदुर्ग जिल्हा आहे, एवढं मी आपल्याला अभिमानाने सांगू इच्छितो. आणि साहेब, आम्ही ज्या ज्या स्कीम केलेल्या आहेत हे साधं स्केलिंग अप केलेलं आहे. ज्या मल्टीस्पेशीज हॅचरीचं आपण आता उद्घाटन केलं, प्रभूसाहेबांनी सुद्धा ती हॅचरी व्हावी म्हणून खूप त्यांच्या वेगवेगळ्या डिपार्टमेंटची लोकं मुद्दाम सिंधुदुर्गमध्ये पाठवली, त्याचं भूमिपूजन झालं. परंतु साहेब, हे यू एन डी पीने सुरुवात केलेली होती सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आणि यू एन डी पीचा तो प्रकल्प ज्याला यशस्वी झाला त्यावेळेला त्याचं स्केलिंग अप झालं पाहिजे आणि म्हणून चांदा ते बांदा अंतर्गत या प्रकल्पाचा जो एकंदर साठ टक्के वाटा आहे उभारणीमधला हा चांदा ते बांदामधून त्याला देत येत असतानाच सर, मी विशेषतः सुधीर मुनगंटीवार साहेबांचा या ठिकाणी उल्लेख करू इच्छितो की ज्यांनी मँग्रोव्ह फाउंडेशनच्या निमित्ताने आणि विशेषतः त्याच्यामागे मुख्यमंत्री महोदयांची प्रेरणा होती आणि मुख्यमंत्र्यांच्या वार रूममधून या प्रकल्पाचं नेहमी बघितलं जातं की हा प्रकल्प कुठेपर्यंत चालू झालेला आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही मोठ्या प्रमाणात पिंजरे, मत्स्यपालनासाठी पिंजरे मंजूर केलेले आहेत, परंतु जे बीज लागतं ते बीज आम्हाला दुसऱ्या राज्यातून आणायला लागतं. ज्याला मल्टीस्पेशीज हॅचरी या ठिकाणी होईल आणि वासुदेवनजी यांनी खूप मेहनत याच्यासाठी घेतली आणि मी काही राजकीय भाषण करणार नाही, परंतु प्रत्येकाचा उल्लेख आपल्याला साहेब कळलं पाहिजे की कोणी याच्यासाठी मेहनत घेतली. आणि साहेब, स्वच्छ भारतमध्ये सिंधुदुर्ग जिल्हा पहिला आलेला आहे, म्हणजे पहिल्याच वर्षी जर पहिला जिल्हा आला त्याच्यामध्ये स्वच्छ भारतमध्ये सिंधुदुर्ग जिल्हा पहिला आला. पण साहेब, स्वच्छ भारतमध्ये सगळ्यात मोठं कॉन्ट्रीब्युशन हे सुद्धा एका सिंधुदुर्गच्या सुपुत्राचं आहे आणि ते सुरेश प्रभू साहेब आहेत. ज्यावेळेला ते रेल्वे मंत्री होते साहेब, मला पूर्वीच्या काळात आठवतं की सगळ्यात जास्त ओपन डिफ डिफेक्शन हे साहेब रेल्वेमधून होत होतं. त्यांनी बायोटॉयलेटची सुरुवात केली आणि म्हणून ज्या ज्या वेळेला मी रेल्वेमध्ये बसतो साहेब, सुरेश प्रभू साहेबांची आठवण येते की ह्यांनी हा चमत्कार घडवला आणि हा चमत्कार घडवण्याची ताकद ही त्यांच्यामध्ये आहे. त्यांनी आमच्या जिल्ह्याला जे प्रमुख जिल्हे हे राज्यामध्ये भारतामध्ये मोदीजींनी निवडले त्याच्यामध्ये सिंधुदुर्गची निवड करण्यामागे त्यांचा फार मोठा वाटा आहे. आणि साहेब, या ठिकाणी आदरणीय फडणवीस साहेबांचा सुद्धा मुद्दाम उल्लेख केला पाहिजे की त्यांनी झुकतं माप हे आम्हाला हायवेच्या बाबतीत तर दिलंच, परंतु वेगवेगळे पोर्ट डेव्हलप व्हावे याच्यासाठी सुद्धा साहेब खूप दिलेलं आहे. मला एवढंच सांगायचं आहे की तुमच्याकडे जे जे काय मी मागतो ते ते मला मिळतं. तुमचा आणि उद्धव साहेबांचा सपोर्ट आहे म्हणून माझ्यासारखा राज्यमंत्रीसुद्धा एवढा मोठा निधी आणू शकतो, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून साहेब, इथं खूप निधी येत असताना तो निधी गरिबांपर्यंत पोहोचला पाहिजे आणि त्याच्यासाठी तुमच्या सगळ्यांच्याच आशीर्वादाची गरज आहे. राणे साहेब, तुमच्यासुद्धा आशीर्वादाची आहे, आमच्या खासदार साहेबांच्या सुद्धा सगळ्यांच्याच आशीर्वादाची गरज आहे. आणि म्हणून एवढा निधी जर आपण योग्यपणे खर्च करू शकलो तरी सिंधुदुर्ग जिल्हा मी आपल्याला सांगू इच्छितो पुढच्या सहा महिन्यामध्ये आपण इफेक्टिव्हली, आम्ही ज्यावेळेला पर कॅपिटा इन्कम, मी वित्त खात्याचा सुद्धा राज्यमंत्री आहे, आम्ही ज्याला पर कॅपिटा इन्कम कॅल्क्युलेट करतो त्याला मुंबई आणि ठाणे हे वगळून आम्ही ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्स काढतो, कारण ती दोन मोठी शहरं आहेत आणि त्याच्यामध्ये जगातले सर्वात श्रीमंत लोक तिथं राहत असतात. पण साहेब, आपल्याला मी खात्री देऊ इच्छितो की सहा महिने जर ह्या सर्वांनी सहकार्य केलं, आपण जाण्यापूर्वी सगळ्यांना सहकार्य करायला सांगा, सहा महिन्यामध्ये आता आम्ही राज्यात सहाव्या क्रमांकावर म्हणजे त्या दृष्टीने चौथ्या क्रमांकावर आहोत. सिंधुदुर्ग एक नंबरला आणल्याशिवाय आम्ही तुम्हाला निश्चितपणे पुढच्या सहा महिन्यामध्ये दाखवू आणि ते आपल्या आशीर्वादाने, आपल्या सपोर्टने ही कामगिरी करणं शक्य आहे. खूप मोठी मदत ही आमचे खासदार आणि सुरेश प्रभू साहेब एवढे पैसे तिथून मंजूर करतात की त्यांचं सगळं ह्याच्यामध्ये असतं, एकदम लार्ज व्हॉल्यूममध्ये. फक्त आमचीच ते स्वीकारण्याची तयारी पाहिजे आणि काम करण्याची तयारी पाहिजे. प्रभूसाहेब जी राणेसाहेबांनी मागणी केली, मी सुद्धा आपल्याकडे करतो, तुम्ही माझ्या अत्यंत जवळचे आहे, परंतु माझी अशी कल्पना आहे, म्हणजे मला जी माहिती आपल्या तुमच्या अपरोक्ष आम्ही थोडी थोडी माहिती डिपार्टमेंटकडून करत अस घेत असतो, त्याप्रमाणे टेम्पररी लायसन्स सहा महिन्याचं इतर फॉर्मॅलिटी पूर्ण होईपर्यंत या एअरपोर्टला द्यावा. आणि एक आठ दहा दिवसामध्ये, कारण या ठिकाणी I R बीच्या शेवटी कसं आहे की वीरेंद्रजी उपस्थित नसले तरी वीरेंद्रजींच्या चाव्या ज्यांच्या हातात आहेत त्या त्यांच्या पत्नी इथं उपस्थित आहेत, त्यांना वीरेंद्रजींशी बोलून आणि त्यांच्या टीमशी बोलून लवकरात लवकर विमान कंपनीशी टायअप आपल्या आशीर्वादाने जर झाला तर त्यांची जी मागणी आहे, आमच्या सगळ्यांचीच ती मागणी आहे, एक दहा पंधरा दिवसामध्ये साहेब आता ऑफिशियल उद्घाटन झालं त्याच्यामुळे आचारसंहितेची काही भीती नाही. आपण त्या विमानातून सुद्धा एकदा साहेब थोड्या वेळासाठी का होईना येऊन गेलात तर मग लोकांना कळेल की आम्ही नुसती उद्घाटन करत नाही, आम्ही काम करून दाखवतो. आणि तो संदेश सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या लोकांना आपण द्याल याची मला खात्री आहे. आणि अतिशय सुंदर असा हा एअरपोर्ट या ठिकाणी बांधला, त्या म्हैसकर कुटुंबियांचं मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. त्यांच्या मातोश्री इथं आलेल्या आहेत. आपल्या मुलाने केलेलं कर्तव्य स्वतःच्या डोळ्याने बघणं हा एक आनंददायी क्षण असतो आणि तो आनंददायी क्षण त्यांनी निश्चितपणे या ठिकाणी त्यांना त्याची जाणीव झालेली असेल असं अपेक्षा करतो. आपल्या सर्वांचं खरं तर माझं मुख्यमंत्री साहेब असताना आम्ही खूप बोलत नाही, परंतु जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून तेवढी मुभा मिळते, त्याचा फायदा मी घेतल्याबद्दल मुख्यमंत्री महोदय नाराज होणार नाही त्याची अपेक्षा करतो. त्यांचं प्रेम सदैव या जिल्ह्यावर राहिलेलं आहे. आदरणीय उद्धव साहेबसुद्धा या कार्यक्रमाला येणार होते, परंतु मुंबई एअरपोर्ट बंद असल्यामुळे त्यांना परत जाण्याची व्यवस्था होऊ शकलेली नाही. त्यांनीसुद्धा आपल्या कार्यक्रमाला आपणा सर्वांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्या शुभेच्छा आणि रावत साहेबांनी सुद्धा शुभेच्छा दिलेल्या आहेत, दोघांच्याही शुभेच्छा हे करतो. आणि ज्या वेळेला देसाई साहेब उपस्थित असतात त्यावेळेला ते आमच्या सगळ्याच पक्षाचे एक असे प्रतिनिधी आहेत की जे सर्वांनाच आवडतात आणि आमच्या पक्षाचं सुद्धा अतिशय सोज्वळ असं ते प्रतिनिधित्व आहे. त्याच्यामुळे त्यांच्या निमित्ताने आमच्या पक्षाच्या शुभेच्छा सिंधुदुर्गच्या जिल्ह्यापर्यंत पोहोचतील अशी अपेक्षा करतो. आपणा सर्वांना या उद्घाटनाच्या निमित्ताने हार्दिक शुभेच्छा देतो, आपले आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.